नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आत्ता सकाळचे लगभग वाजलेत 7. मी आता आहे गावी, तर विचार केला थोडा मॉर्निंग वॉकला जाऊया. आणि मी आता निघालो आहे. बघा सकाळची सुंदर पहाड बघा कशी मस्त बघू शकताय बघा या बाजूला तुम्ही. त्यावर ना मधमाशांचा आवाज येतोय बघा, दिसतेत का मधमाशा तुम्हाला? पूर्ण फुलं पडलेत खाली या बाजूला. हा इकडे गोयल बुद्धवाडीला रस्ता जायला आहे ह्या बाजूला. आणि त्यांची पाण्याची टाकी. हा एकदम इथून स्ट्रेट रस्ता एकदम असा बघू शकता. हे बघा सकाळचं सीन एकदम भारी असतं. एवढा रोड आहे ना इथे, स्ट्रेट आहे एकदम असं. या बाजूला कंपाऊंड वगैरे तिकडे. हा बघा, हा काजूचा जो झाड आहे ना तो मी लावलेला आहे. एवढा झाला बघा मोठा एकदम, काजू पण आलेत त्याच्या. 2000 काहीतरी 12ला लावला होता बियाणे, काहीतरी गावातले लोक होते. हा बघा, हा ब्रिज आहे इथे. इथे पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी वगैरे असतं आणि इथे लोक चिंबोऱ्या वगैरे लावतात. गर्दा लावलेला आहे. मित्रांनो हे बघा, या बाजूला बघू शकता क्रिकेटचा ग्राउंड आहे, मस्त एकदम छान आहे, पिच वगैरे केलेली आहे तिथे. हा म्हणजे वणीचा मला बोलतात इकडे. ते पूर्ण एकदम हेलिकॉप्टर पण उतरू शकतो एवढी जागा आहे, त्याच्यापेक्षा मोठी आहे. आणि क्रिकेटचा मॅच वगैरे तिथेच होतात आमच्या इथे त्या पिचवर. मस्त पिच वगैरे आहे आणि मैदान असा खूप मोठा आहे असा माळ, त्याच्यामुळे वणीचा माळ होतात. ते वणी गाव आहे ना, त्याच्यामुळे ते ह्या मालाला वणीचा माल असा नाव ठेवलेलं आहे. सकाळी एकदम मस्त वाटतं छान. बघा कोणच नाही रोडला.
फक्त पक्ष्यांचाच आवाज येतो थोडा. गावी सध्या वातावरण आहे पावसाचा, ढगाळ वातावरण. 2-3 दिवस पाऊस सांगितलेला आहे ना. करवंद पण झाले आहेत छोटी छोटी, कच्चे आहेत असं मला वाटते. हे बघा आतमध्ये पिकलेत, थोडे थोडे कच्चे, याची चटणी वगैरे बनवू शकतो. हे बघा या बाजूला पहिली घरं वगैरे नव्हती, आता झाली ते बघा मस्त. पूर्ण पूर्ण मैदान मोकळाच होता. तर मी आलो आहे जवळजवळ वणी गावाच्या जवळजवळ आलो आहे आसपास. हे बघा इकडे दिसते आता त्यांची घरं वगैरे चालू आहेत, बंगली वगैरे. आणि आमच्या गावापासून वणीपर्यंत यायला मधून फास्ट चाललो तर 12 मिनटात येऊ शकतो. बरेच लोक ओळखीचे आहेत गावातले वगैरे, माझे मित्र पण आहेत, वर्गमित्र. हा पायवाट आहे गावामध्ये जायला. छान वातावरण आहे सकाळचं. पूर्ण या बाजूला आहे बघा, बघू शकता झाडं वगैरे. इथे पण घरं झालेत. इथे पहिली झाडं वगैरे नव्हती, आता मस्त म्हणजे कायच पूर्ण मैदान होतं या बाजूला. झाडं वगैरे लावलेली आहेत आता छान. हे बघा आता बघू शकता वणी गावाच्या इथपर्यंत आलेलो आहे मी आता. कमानी आहे वणी गावाची. आणि या गावात पूर्ण कसं आहे मित्रांनो माहिती आहे, गावात पूर्ण आर्मीवाले लोक राहतात. आर्मीवाले पहिले राहायचे. हा पूर्ण गाव आर्मी, एक एक घरातला माणूस आर्मीमध्ये आहेच ह्या गावातले. हे बस स्टॉप आहे आणि इथून मी आता परत रिटर्न चाललो आहे. भरपूर आलो चालत. तिकडे पण घरं झाले ते बघा, त्या बाजूला कलम वगैरे लावलेले आहेत. तिकडे घरं नव्हती पहिली काय. चला आता परत निघतो मी इकडून. या बाजूला गेलात ना, इथून खाली घाट आहे डायरेक्ट खोंडा घाट, म्हणजे हा माल इथपर्यंत संपतो. असं लास्ट आहे आमच्या गावचा जो माल आहे त्याची लास्ट बॉर्डर. इथून खाली मग घाट तयार होतो.
गावाला कसं 9 वाजताच जास्त ऊन लागतं, भरपूर असं ऊन कडक एकदम मजबूत लागतं. मुंबईला काय जास्त वाटत नाही. गावाला भले झाडं असली तरी हवा थोडी कमी असते. दुपारी 3 नंतर हवा चालू होते आणि गरम जास्त होतं. का तुम्ही जर काम करायला घेतलात ना तर गरमी जास्त होते. छोटी होती पूर्ण ही वाली झाडं, एकदम छोटी छोटी होती. म्हणजे जेव्हा हा रोड झाला ना त्यावेळेला ही लावलेली होती. छोटे छोटे कलम आहे असं लाईनमध्ये लावले होते, 1 2 3 4 असे लावत गेले थोडं. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपण इथेच स्टॉप करूया. गावची सकाळ तुम्हाला दाखवलेली आहे कशी असते ती, खूप छान असते. क्लायमेट पण छान असतो, एकदम मस्त असतो. जवळजवळ मी 15 मिनटानंतर जाऊन आलो, पण मला घाम एवढा आला नाही, कारण हवा एकदम शुद्ध असते आणि एकदम हवा एकदम थंड असते. सकाळची हवा गावी एकदम मस्त असते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.